म्हणजे एक तर माणूस मारायचा आणि पुन्हा त्याचे वारसदार व्हायचं का? म्हणजे माणूस ह्यासाठी मारला का तुम्ही? मग वारसदार होण्यासाठी माणूस मारला का? गोपीनाथ मुंडे राष्ट्रीय नेते होते, तो चांगला माणूस होता, त्या माणसाने हा समाज उभा केलेला आहे. ठीक आहे ना, नकारता येणार नाही कुणाला. मुंडे साहेब गेल्यावर तुम्हाला साधं लोकांनी मातीला येऊ दिलं नाही, ह्याच्यापेक्षा तुमचं काय दुर्. आता तुम्ही गेल्यावर सांगता का त्याचे वारसदार आहेत? मुंडे साहेबाच्या जीवावर उठलेला शेवटच्या टप्प्यात जर कुणी माणूस असेल तर तो धनंजय मुंडे. त्या धनंजय मुंडेनं मुंडे साहेबांना उद्ध्वस्त करायचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. जो उद्ध्वस्त झाले गोपीनाथ मुंडे 2014ला, ह्याच्यात धनंजय मुंडेचा सिंहाचा वाटा आहे. मुंडे साहेबाला मुलगी आहे ना, आणि ती महाराष्ट्रात आता मंत्री आहे, ती मंत्री आहे ना सध्या. मग पंकजा मुंडेच्या काळात अराजकता नव्हती. पुढे एकदा 14 ते 19 पर्यंत पालकमंत्री पद भोगलं, त्या काळात किमान अराजकता तरी नव्हती ना. त्याच्यामुळे खरी वारसदार मुंडे साहेबाची खरी वारसदार पंकजा ताईचे. 13 कोटी रुपये उचलून घेतलेत, किमान आता तरी काम सुरू करा ना. आमची इच्छा अशी की किमान पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या अगोदर तरी हे उचललेले 13 कोटी रुपयाचं काम, हे जे बोगस बिल उचललंय, या बोगस बिलाचं काम त्यांनी करावं आणि तेव्हा मतं मागावे. धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडेचे पुतणे होते. गोपीनाथ मुंडे राष्ट्रीय नेते होते. तुम्ही या महाराष्ट्राचे मंत्री राहिलेला आहात, तुम्ही या महाराष्ट्रावर काही विरोधी पक्ष नेते राहिलेला आहात. तुम्ही आता कुठं समाधान मानता भुजबळच्या घोषणा देऊन? आता तुम्ही एक भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते झालात. तुम्ही आता कोण आहे? धनंजय मुंडे म्हणजे कोण? तुम्ही बघितलं स्टेजवर छगन भुजबळ साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है, हे तुम्हाला काम लागलेलं आहे. आता विधानसभा झाल्यावर भुजबळ साहेबाला मंत्रिमंडळात टाळलं आणि त्यांना मंत्री केलं, पण त्यांचे गुणच असे दाखविले की ह्याला मार त्याला मार हाना मार. राजकारणी हाणामारीने होत नसतं साहेब. आम्ही काय बाबा तू काय करते करून करून पुढे धडक मारचे मारणं मारा मारणं राजकारण. या लोकांनी फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता. आता जिल्हा परिषदला आले ते काय करणार? करोडो रुपये खर्चाचा प्रयत्न करणार, दिसेल त्याला पैसे वाटायचा प्रयत्न करणार. यांचं भांडवल दुसरं काही नाही.
पूजनच्या शुभ मुहूर्तावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, ज्येष्ठ नेते राजसाहेब भाऊ देशमुख या ठिकाणी आलेले आहेत. भाऊ, एकंदरीत आज लक्ष्मीपूजन आहे, काय शुभेच्छा देणार नागरिकांना, जनतेला?
बीड जिल्ह्यामध्ये गेल्या महिनाभरापूर्वी अतिशय जबरदस्त अशी या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. ज्या अतिवृष्टीमध्ये सर्वसामान्य माणूस होरपळून गेलेला आहे. त्या माध्यमातून जी खऱ्या अर्थानं दीपावली जोरदार व्हायची, लक्ष्मीपूजन व्हायचं होतं, ते लक्ष्मीचं दर्शन आणखीन काही लोकांनी फार मोठ्या प्रमाणात झालेलं नाही. आणखीनही काही शासनाची मदत फार मोठ्या प्रमाणात काही मिळालेली नाही. उगा 10% मदत काही लोकांना भेटलेली आहे, काही लोकांना आणखीन काही भेटलेलं नाही. तर ही लवकरात लवकर लक्ष्मीचं दर्शन व्हावं, लवकरात लवकर शासनाची मदत सर्वसामान्य माणसाला त्यांच्या घरापर्यंत मिळावी. त्यांचा उद्याचा जो आज कसं शेवटी गेलेलं पीक गेलंय आणि पुढची पेरणीची चिंता आहे. ही पेरणीची चिंता मिटावी आणि नवीन किमान रबी तरी अतिशय चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्याची येऊन त्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण व्हावा. ज्याच्याकडून लेक मुलं बाळं शिकायलेले आहेत. आज सर्वसामान्याला या आत्ताचा सध्याचा खर्च झेपवत नाही, पेलवत नाही. ही सगळ्या अडीअडचणी दूर होऊन या ठिकाणी चांगले पुन्हा एकदा चांगले दिवस शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, सर्वांना यावेत, एवढी ही लक्ष्मीपूजन दिवशी माझी हार्दिक शुभेच्छा आहे.
भाऊ, 2 दिवसापूर्वीच परळी मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांच्या विरोधात तुम्ही विधानसभा लढवली, त्यानंतर अनेक आरोप प्रत्यारोप झाले, मतदान बोगस मतदान असेल, इतर काही गोष्टी असतील. आता जी जिल्हा परिषद पंचायत समिती होणार आहे त्यामध्ये सुद्धा परत तसंच होणार का मतदानाच्या बाबतीत?
नाही, आता लोक सतर्क झाले आहेत. बोगस मताचा काही काळ असतो. आता हे कसं लीडरच बोगस असल्यामुळे बोगस मतं करणं त्यांचा एक पायंडा, त्यांचा वारंवार त्यांना ते हे ज्ञात होतं. आपण महाराष्ट्राला दाखवलं की ही माणसं ही लोकमतातून येत नाहीत, ही फक्त बोगस मतातूनच येतात. लोकमतातली माणसंच नाहीत का तर लोकांसाठी यांचं कामच नाही काही. बोगस बिल उचलणे, बोगस काम करणे आणि बोगस मतं घेणे या माध्यमातून ही लिडरशिप असल्यामुळं या लिडरशिपला थोपवण्याचं काम आपल्यापेक्षा जनतेने जास्त, जनतेचं फार महत्वाचं आहे. सर्वसामान्य माणसांनी माणसं केलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाचे याच्यामध्ये किती मोठं नुकसान होत आहे ही त्याच्याशिवाय कळत नाही. या ठिकाणी जोपर्यंत चांगला योग्य लोकप्रतिनिधी येत नाही तोपर्यंत त्या माणसाचा त्या भागाची प्रगती होत नाही. आपण बाजूला लातूर मतदारसंघ बघतो, आज सुजलाम सुफलाम आहे. आज तुम्ही अकलूज मतदारसंघ बघता, बारामती मतदारसंघ बघता, इकडे नगरचे मतदारसंघ बघता, कुठल्या कुठल्या टप्प्यात आहेत? माणसांना उभा करणारे मतदारसंघ असतात. माझा मतदार आहे, या मतदारसंघाला उभा केलं पाहिजे, याच्या जीवनात अर्थकारण निर्माण झालं पाहिजे, या माणसाला आपण उभा करणं आपलं नैतिक कर्तव्य, असलं काहीच वाटत नाही लोकांनी. या लोकांनी फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता. आता जिल्हा परिषदला आले ते काय करणार? करोडो रुपये खर्चाचा प्रयत्न करणार, दिसेल त्याला पैसे वाटायचा प्रयत्न करणार. यांचं भांडवल दुसरं काही नाही. आता लोकात काही काम सांगण्याचं काम नाही. काय काम आहे? आता विधानसभा होऊन किती दिवस झालं, एखादं काम सांगा ठराविक, या मतदारसंघात या आमदाराचंही काम. जसं आपण आज शिरसाळा रोड, आपण तुम्ही आम्ही बेजार आहेत की 13 कोटी रुपये उचलून घेतलेत. किमान आता तरी काम सुरू करा ना. आमची इच्छा अशी की किमान पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या अगोदर तरी हे उचललेले 13 कोटी रुपयाचं काम, हे जे बोगस बिल उचललंय, या बोगस बिलाचं काम त्यांनी करावं आणि तेव्हा मतं मागावे.
महाविकास आघाडी आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये कशी रणनीती आखणार, एकंदरीत कसं निवडणूक लढवणार आहे?
महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही काँग्रेसलाही सोबत घेणार आहोत. इतर आणखीन जे आमचे जे मित्रपक्ष आहेत या सर्वांना सोबत घेऊन जे चांगले उमेदवार आहेत, जे चांगले माणसं आहेत, जे चांगलं काही चांगलं काम करू शकतात आणि जे लोकांची खऱ्या अर्थानं सेवा करणारे माणसं आहेत, अशा लोकांना आम्ही उमेदवारी देऊन त्या ठिकाणी त्यांना या चांगल्या पद्धतीने उभा करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू.
दुसरा एक प्रश्न असा आहे, काल 2 दिवसापूर्वी बोदेगावमध्ये जी सभा झाली त्यामध्ये आमदार धनंजय मुंडे म्हणले की विरोधातून टीकेतून माझी लोकप्रियता वाढली, अजून मी लोकप्रिय झालो, याकडे कसे पाहता?
नाही, कुठं टीकेतून आणि यावर तुम्ही कोण होतात? धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडेचे पुतणे होते. गोपीनाथ मुंडे राष्ट्रीय नेते होते. तुम्ही या महाराष्ट्राचे मंत्री राहिलेला आहात, तुम्ही या महाराष्ट्रावर काही विरोधी पक्ष नेते राहिलेला आहात. तुम्ही आता कुठं समाधान मानता भुजबळच्या घोषणा देऊन? आता तुम्ही एक भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते झालात. तुम्ही आता कोण आहे? धनंजय मुंडे म्हणजे कोण? तुम्ही बघितलं स्टेजवर छगन भुजबळ साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है, हे तुम्हाला काम लागलेलं आहे आता. आता तुम्ही एक काळ असा होता की विधानसभा झाल्या लोकांना माहित नव्हतं, विधानसभा झाल्यावर भुजबळ साहेबाला मंत्रिमंडळात टाळलं आणि त्यांना मंत्री केलं. पण त्यांचे गुणच असे दाखविले की ह्याला मार, त्याला मार, हाना मार. राजकारणी हाणामारीने होत नसतं साहेब, राजकारणी प्रेमानं करावं लागतंय आणि तुम्ही प्रेमानं माणसं सांभाळले पाहिजे. हाणामारीनं माणसं कुणी भेट नसतं साहेब. कोण कुणाच्या समजा आम्ही आहेत, काय बाबा तू काय करते करून करून कुठं धडक मारचे मारणं मारामारीनं राजकारण होतं, कोणी भेट नसतं. जे काही
ओबीसी मोर्चा जो होता त्यामध्ये छगन भुजबळांनी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची वारस म्हणून धनंजय मुंडे यांची घोषणा केली. त्यानंतर कुठेतरी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे मध्ये कुठेतरी नाराजीचा स्वर उमटत आहे. त्याचाच पाशा पटेल यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली की भुजबळ साहेबांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे मध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, राजकारणाने असे धंदे करू नये, अशी सुद्धा तिने प्रतिक्रिया दिली. यावर कसं?
नाही, तो भुजबळ साहेब काय म्हणले ह्याच्यापेक्षा मुंडे साहेबाला मुलगी आहे ना, आणि ती महाराष्ट्रात आता मंत्री आहे, ती मंत्री आहे ना, सध्या मंत्री आहे ती. किमान त्यांनी एकदा 14 ते 19 पर्यंत पालकमंत्री पद भोगलं, त्या काळात किमान अराजकता तरी नव्हती ना. पंकजा मुंडेच्या काळात अराजकता नव्हती. पोलीसच्या माध्यमातून बळच म्हणजे जी गुन्हा घडलाच नाही अशा गुन्ह्यात कुठं 307 लावा, कुठं ॲट्रॉसिटी करा, असे काही धंदे नव्हते. त्याच्यामुळे खरी वारसदार मुंडे साहेबाची खरी वारसदार पंकजाताईच. ही काही वेगळं थोडं सांगायची गरज. ही वारसदार होण्याचा गोपीनाथ, ज्या गोपीनाथ मुंडेंचा म्हणजे जो उद्ध्वस्त झाले गोपीनाथ मुंडे 2014ला, ह्याच्यात धनंजय मुंडेचा सिंहाचा वाटा आहे. कुणी कुणी पाळलं दादा, कुणी मुंडे साहेबाला त्रास दिला? मुंडे साहेबाला खऱ्या अर्थानं त्रास कोण दिला शेवटला, शेवटच्या काळामध्ये? तुम्ही पक्ष बदल बदलून फार मुंडे साहेबाच्या जीवावर उठेपर्यंत तुम्ही काम केलं ना. तुम्ही असं थोडंच काही केलंय. मुंडे साहेब गेल्यावर तुम्हाला साधं लोकांनी मातीला येऊ दिलं नाही, ह्याच्यापेक्षा तुमचं काय दूर. आता तुम्ही गेल्यावर सांगता का त्याचे वारसदार आहेत? म्हणजे एक तर माणूस मारायचा आणि पुन्हा त्याचे वारसदार व्हायचं का? म्हणजे माणूस ह्यासाठी मारला का तुम्ही? मग वारसदार होण्यासाठी माणूस मारला का?
गोपीनाथ मुंडे राष्ट्रीय नेते होते, तो चांगला माणूस होता. त्या माणसाने हा समाज उभा केलेला आहे, ठीक आहे ना, नाकारता येणार नाही कुणाला. हा जो समाज एका दिवसात उभा राहत नसतो, त्याने एक ते त्यांच्या त्यांच्या स्किलनं सगळ्याला विश्वासात घेऊन, सर्व जाती धर्माला घेऊन स्वतःचा समाज उभा करण्याचा प्रयत्न केला का, त्याच्याबद्दल आम्हाला आनंदच आहे ना. आम्ही केव्हा त्यांचा तिरस्कार केला का? आणि आम्ही त्यांच्या शेवटच्या काळामध्ये गोपीनाथ मुंडे साहेब निवडून यावे, तसं ती भाजपची होती, मी काँग्रेसचा होतो, माझा आणि त्यांचा तसा संबंध नव्हता, पक्ष वेगळा होता, पण गोपीनाथ मुंडे साहेब निवडून यावे म्हणून मी 84 सभा घेतल्या होत्या. का घेतल्या की एक एवढा जिल्ह्यातला एवढा मोठा माणूस पडता कामा नये, तो चांगला माणूस आहे, कल्चर माणूस आहे. हे काही माणसं कवा कवा जिल्ह्याने जपले पाहिजे. जसं बारामतीनं पवार साहेबाला जपलं, जसं सोलापूर जिल्हा मोहिते पाटलाला जपतो, जसं आज पश्चिम महाराष्ट्राचे लोक वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यात आपला आपला माणूस जपतात. शेवटी एक मोठं केंद्र असल्याशिवाय त्या जिल्ह्याचा विकास होत नाही आणि चांगले माणसं जपावं लागतात, विकसनशील माणसं जपावं लागतात. म्हणून आम्ही सुद्धा मुंडे साहेबाला जपण्याचा प्रयत्न केला 2014ला. आम्ही 2014चा आम्ही ओपन प्रचार केला मुंडे साहेबाचा. का केला? मग काय, आम्ही काय पक्ष बदलला का? त्यांचा काय रुपया घेतला का? त्यांना काय आम्ही हे केलं का? पण आमच्या डोक्यात असं होतं की एवढा मोठा माणूस या जिल्ह्यानं पाडू नये, जे त्याच्यामुळे जिल्ह्याचा विकास कुठं थांबणार नाही, ह्याची खबरदारी घेण्यासाठी मी नंदगोपाल डेअरी मी मुंडे साहेबाला दिली मग 2013ला आणि 14ला निवडणूक झाली. मुंडे साहेबांची आमची अतिशय जवळची मैत्री होती आणि ही त्या काळातलं ही दुःख होतं. धनंजय मुंडेंनी त्या ज्या काळात धोका दिला, फार त्यांच्या जीवावर उठले. मुंडे साहेबाच्या जीवावर उठल्याला शेवटच्या टप्प्यात जर कोणी माणूस असेल तो तो धनंजय मुंडे. त्या धनंजय मुंडेनं मुंडे साहेबांना उद्ध्वस्त करायचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. ही काही विसरता येणार नाही. आणि त्यांचा वारसदार तुम्ही इथे डिक्लेअर करता का? मग तुमच्या घोषणा दिल्या की डिक्लेअर करायचा का? आणि त्यांनी घरच्यांनी काय करायचं? आराम करायचा का?
भाऊ, दुसरा एक प्रश्न असा आहे, ओबीसीचे नेते जे आहेत बबनराव तायवाडे, त्यानंतर मराठा आरक्षण अभ्यासक जे आहेत योगेश केदार असतील. योगेश केदार एकीकडे म्हणतायत की जरांगे पाटला यांना मुख्यमंत्र्यांनी फसवलंय आणि बबनराव तायवाडे म्हणतायत की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता तो GR Hyderabad gadget लागलेले. एकंदरीत मराठा ओबीसी जो आहे कालच्या मोर्चानंतर पुन्हा एकदा वाद समोर आलेला आहे, पण अभ्यासक जे आहेत ते वेगळं बोलतायत आणि नेते जे आहेत ते वेगळं बोलतायत. पुन्हा एकदा मराठा ओबीसी वाद पेटण्याची शक्यता आहे.
मराठा ओबीसी वाद हा तसा लिडरशिप मोठ्या मोठ्या नेत्यांनी, जे निष्क्रिय लीडर आहेत ना, त्यांनीच पेटवायचा प्रयत्न करणार, काहीच काम करायचं नाही. तर धनंजय मुंडे पेटवतात बा ओबीसी मराठा वाद. आता ओबीसीच्या पटांगणात आलेत म्हणतात ते. पटांगणात येऊन काय करतो, काय करतो पटांगणात येऊन? एक जरांगे दादा पाटील यांनी अतिशय प्रामाणिकपणानं गरजवंत मराठा जे गरीब आता सध्या झाले, आता या टप्प्यात इतके दिवस मराठा समाजानं का आरक्षण माहितलं होतं का? 94ला, 92, 93, 94ला मंडल आयोग महाराष्ट्रात पहिल्यांदाच आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी लागू केलं. का केलं? तेव्हा गरज होती, तेव्हा ओबीसीच्या आरक्षणाला गरज होती, मागासवर्गीयाला आरक्षणाची गरज होती. ते एक ओबीसी वर्ग गरीब होता. मग मंडल आयोग आपल्या इथं महाराष्ट्रानं पहिल्यांदा स्वीकारला का नाही?
VP सिंगांनी जेव्हा मंडल आयोग लागू केला तर महाराष्ट्रानं पहिल्यांदा स्वीकारला का नाही? का स्वीकारला? त्या काळात त्या समाजाला गरज होती. आज या काळामध्ये मराठा समाजामध्ये सुद्धा अतिशय प्रचंड लोक गरिबी झालेली आहेत. काळ हा नेहमी बदलत का हो? काळ हा प्रत्येक दिवस हा काळ हा ऊन सावलीचा खेळ आहे, परिस्थिती ही ऊन सावलीचा खेळ आहे. आता हे ऊन सावलीच्या खेळात आता हे 25, 30च्या 30-35 वर्षानंतर समाज बदलला, वातावरण बदललं, ही झालं. आता कुठं समाज जरा गरिबीच्या खाईत दिसतो. नवीन तरुण पोरं आहेत, काम नाही, धंदा नाही. गावात पारावर मराठा समाजाचे 100-100, 150-150 पोरं ज्यांचे लग्न होईना गेलेत, असे लोक बसलेत, विवंचनेत आलेत, शेतीवर भागाना गेलं. तुम्ही शेती बघायला आता यावर्षी, आता काय करायचं यावर्षी शेतीला? आता आपण शिरसाळा परिसरात आहेत, आत्ताच पोनेरला जाऊन आला. एक तर पीक उभं आहे का? पिकाच्या वरून 10-10, 15-15 फूट पाणी होतं. काय मिळालं? आता एकानं सांगितलं 11,000च्या वर कुणालाच मदत मिळाली नाही. कुणाला 3,500 मिळाली, कुणाला 2,000 मिळाली, कुणाला 3 मिळाली, 5 मिळाली. एवढ्या मदतीने काय होतं साहेब? या मदतीने काही होत नाही. फक्त हे जगणं जे असतंय ना, उपास मारे त्याला तेव्हा जगण्याचा आधार, हे फक्त ह्या प्रक्रियेतून होऊ शकतंय, एवढ्यानं काही होत नाही. म्हणून समाज आता ह्या लावलाय. म्हणून हे मनोज दादा जरांगे पाटलांनी एक अतिशय फार मोठी चळवळ उभा केली आणि या चळवळीच्या आंदोलनातून हे आरक्षण कोण दिलंय? त्यांनी अभ्यास कोण दिला असेल ना? मुख्यमंत्री येडे आहेत का? उपमुख्यमंत्री दोन आहेत, ती येडे आहेत का? त्यांना कळत नाही का? त्यांनी अभ्यास करून समाजाला आरक्षण दिलं असेल ना? त्यांनी अभ्यास केला किंवा समाज आता बेजार झालाय, परेशान झालाय. या समाजाला कुठतरी राजाश्रय दिल्याशिवाय, कुठे आरक्षण दिल्याशिवाय हा पुन्हा उभारणार नाही. मग त्या उद्देशाने त्यांनी आरक्षण दिलं. त्यांनी आरक्षण दिलं, याच्यावर कोर्टाने शिक्कामोर्तब केलं. आता ही ह्यांची भाषा असते टक्क्यावर, ह्याच्यावर. आता तुमचा टक्का राहिला नाही, तुम्ही कशा टक्क्याची भाषा करता? धनंजय मुंडे साहेब, तुम्ही कोण आहेत आता? कोण आहेत तुम्ही? तुम्ही एक छगन भुजबळचे घोषणा देणारे कार्यकर्ते. तुमचा ते रोल पार पाडा ना व्यवस्थित. काय अडचण आहे का आता काही? तुम्ही आता थोडेच नेते राहिलात तुम्ही. आता नेते सगळ्या महाराष्ट्रात नेता बघितले, बोगस मतावरचा नेता किती वेळ टिकत असतो? कॉपी करून पास झाला विद्यार्थी किती वेळ टिकतो? कॉपी करून पास म्हणजे पास होता येईल, ही होता येईल, पण नोकरी लागली की पत्र टाईप करता येत नाही. आता कॉपी करून पास झालं त्याला येतच नाही. तसं ही कॉपी झालं, ही बोगस मताचा लीडर आहे. बोगस मतावर बोगस मतं घ्यायचे, बोगस कामं करायचे, बोगस पैसे उचलायचे आणि ह्याच्यातून शेतकऱ्याचा विमा 2020ला 2800 कोटी रुपये विमा, आणखीन उत्तर दिलं नाही. द्या बरं उत्तर याचं. एक उत्तर देऊन टाका. धनंजय मुंडे साहेब 1 लाख बक्षीस देतो की 2020चा विमा कुणी उचलला आणि कुठे गेला, एवढंच प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही लोकनेते नाही इकडे, तुम्ही लोक प्रतिनिधी नाही मतदारसंघाचे. एकच उत्तर द्या साहेब.
5 लाख रुपये पारितोषिक देतो धनंजय मुंडेला, 5 लाख रुपये. 2020 ला या बीड जिल्ह्याला मंजूर झालेला विमा कुठे गेला आणि कुणी नेला आणि कुणी आणला याचं फक्त उत्तर द्या. का वाटप झाला नाही? तुम्हीच पालकमंत्री होतात, तुम्ही आमदारां झालात, तुम्हाला लोकांनी डोक्यावर घेतलं, आमदार केलं, मंत्री केलं, पालकमंत्री केलं. पहिला तर एका मिनिटात तुम्ही लोक इथंच खलास केले, जनता तर इथंच उद्ध्वस्त केली साहेब. आणि कुणाची हिंमत नाही विचारायची. आगल बच्चन येन तेन मग मध्ये पाळीव प्राणी होते, लाकडं घालायले, मारावी लागले, पुन्हा ज्यानं मार खाल्ला त्याच्यावरच केसेस करायले. भीतीनं भीतीनं म्हणजे पिक्चर मध्ये असतं ना दरारा, बेकामी एखाद्याला चौकात मारायचं प्रचंड, कशासाठी मारते ती दरारा बसला पाहिजे. हे तसं मुंडे साहेबाचा दरारा, हे पोलीस काही झालं हॅलो दहीफळे केस टाका त्याच्यावर 307 करा, लगेच 307, लगेच अट्रॉसिटी, लगेच माणूस मध्ये बाहेर जीव द्या. ह्याच्या लोक येणं ह्यानं फार काळ टिकता येत नाही. हे तुम्हाला पाप फेडावं लागेल साहेब, हे पाप आहे. हे एक लक्षात ठेवा. इथं जरी माणसं भेले, इथं जरी तुमची भयानक मस्ती मसल पॉवर असेल, वरचे कोर्ट आहे साहेब, त्या कोर्टामध्ये न्यायच असतो. तर ती बी भेले काय, वरून भेले ह्यांना माणसं. त्यांनी दिला का नाही प्रसाद? किती प्रसाद चालू आहे सध्या?
दुसरा एक प्रश्न असा आहे, त्यांची स्वतःची पत्नी अनेक आरोप करतायत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे सुद्धा करुणा मुंडे गेलेले आहेत आणि मनोजदादांना सांगितले तुमचा घरगुती प्रश्न आहे, त्यामध्ये मी पडणार नाही, परंतु जर धनंजय मुंडेंना त्यांची अशीच वृत्ती ठेवली तर मला विचार करावा लागेल, असं सुद्धा प्रतिक्रिया दिली दादांनी.
नाही, त्यांचा तो आता शेवटी त्यांच्या ते कौटुंबिक प्रश्न आहे, सगळा महाराष्ट्र रोज बघतो, आम्हाला ऐकू वाटत नाही ते शब्द. आता ज्या पद्धतीचे शब्द एकमेकाला वापरायले ते आम्हालाही वाटत नाही. हा प्रश्न त्यांचा अंतर्गत आहे. ही एवढाले प्रश्न रोज एखादी घरचीच माऊली आपल्याला शिव्या देत असेल तर ही घरी बसून कुठे प्रश्न मिटवावा. त्यांचे त्यांचे प्रश्न त्यांच्या त्यांच्या घरातला कुटुंबिक असल्यामुळे त्यांनी मिटवावा. आपल्याला काय त्या प्रसंगात पडायचं नाही. जी करील तो भरेल. आधी त्यांनी काय केलंय त्यांनाच माहिती, ती काय भरायले त्यांनाच माहिती. आपण त्या विषयात काही बोलणार नाही, आपला काय त्या विषयाचा आपला काय विषय नाही.
नक्कीच राजसाहेब भाऊ देशमुख यांनी लक्ष्मीपूजनाच्या दीपावलीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या आणि एकंदरीत पाहायला गेलं तर 2 दिवसापूर्वीच मंत्री छगन भुजबळ यांची बीडमध्ये जी सभा झाली त्या बीडमध्ये सभेमधून स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे वारसदार म्हणून धनंजय मुंडे यांची घोषणा करण्यात आली. कुठेतरी त्यांचं नाव घेण्यात आलं. त्यानंतर कुठेतरी मुंडे बहीण भावामध्ये कुठेतरी नाराजीचे सूर पाहायला मिळाले होते आणि त्याच्यामध्येच भर पाशा पटेल यांनी टाकली होती की पाशा पटेल यांनी मंत्री छगन भुजबळ यांनी असे धंदे न करता त्यांचं ते बहीण भाऊ बघून घेते, दोन्ही लेकरं स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचे, असं देखील प्रतिक्रिया दिली होती. त्यावर राजसाहेब भाऊ देशमुख यांनी अशी प्रतिक्रिया दिली की स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना उद्ध्वस्त करण्याचं काम धनंजय मुंडेनंच केलं, त्यांचे वारसदार तुम्ही होऊ पाहता का? पंकजाताई मुंडे असताना देखील, त्या मंत्री असताना देखील तुम्ही वारसदार होण्याची आवश्यकता नाही, असं त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता कुठेतरी ओबीसी मराठा वाद पुन्हा समोर येतो काही पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलाने, Mauli News Network, Shirsat.